मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता स्वरा आणि पियू या दोघीही मोनिकाजवळ येऊन हट्ट करतात. काहीही झालं जर तरी मंजुळा टीचर आणि साहेबराव काकांचं लग्न हे थांबवायचंच. आता पिहूच पुढाकार घेते आणि मोनिकाला या गोष्टीबद्दल सांगत असते. मोनिकाचाही नाईलाज होतो. मोनिका काही बोलत नाही, ती अगदी गप्पा बसते. साहेबराव आणि मंजुळा हे सर्व बोलणं ऐकत असतात. तेव्हा आता मोनिका काय उत्तर देते याकडे साहेबरावाचं लक्ष असतंच. तेव्हा आता स्वराची आणि माझी जोपर्यंत खात्री होत नाही तोपर्यंत तरी या लग्नाला तू होकार द्यायचा नाहीस असं आता पिहू म्हणते. ती मोनिका आता मनातल्या मनात विचार करते, काय करावं तेच कळत नाही. दोन्ही बाजूनी कोंडी झाली आहे, पण आता पिहूला काय उत्तर द्यावं तिला समजत नाही. म्हणूनच आता मोनिका म्हणते, हे पहा, ठीक आहे, सर्व काही तुझ्या मनासारखं होईल पिहू. हे लग्न होऊच नाही द्यायचं असं आपल्याला करता येणार नाही. हे लग्न आपल्याला पोस्टपोन करावं लागेल, चालेल ना तुला? तेव्हा ठीक आहे असं आता पिहू म्हणते. मग आता इकडे साहेबरावाला खूप राग येतो. तो म्हणतो की मोनिका मॅडम, तुम्ही तर मला डबल क्रॉस केलं, आता मी तुमच्याकडे पाहतोच असं म्हणून तो चिडूनच तेथून जातो. आता मोनिका पार रडकुंडीला येते. एकीकडे मुलगी आणि दुसरीकडे साहेबराव. आता पूर्णपणे ती त्या कोंडीमध्ये अडकलेली असते. तेव्हा आता स्वराला लगेच पिहू मिठी मारते आणि म्हणते की खरंच आपण दोघी एकाच आईच्या मुली पाहिजे होतो, आपल्या दोघींचं किती जमतंय ना. पिहू म्हणते हो ना, तेव्हा तुम्ही माझ्याच मुली हव्या होत्या असं मंजुळा मनातल्या मनात विचार करते. दोघींबद्दलही खूप कौतुक वाटतं. स्वरा माझी मुलगी आहेच, आमच्या दोघींचं कोणत्या जन्माचं नातं आहे ना हे मला कळत नाही, परंतु पिहूमधील बदलसुद्धा अगदी अविश्वसनीय आहे. मंजुळा आता पुढे येते आणि स्वरा व पिहूला ती आरती देते. त्या दोघीही आता मंजुळाला मिठी मारतात. तर आता मंजुळा खूपच खुश होते आणि पुन्हा मनातल्या मनात म्हणू लागते की कोणत्या जन्माचं आमच्या दोघींचं नातं आहे काय माहीत. तर दुसरीकडे साहेबराव हा खूप चिडलेला असतो. तो मोनिकाच्या नावाने खडे फोडत असतो. तो म्हणतो की या मोनिका मॅडमकडे पाहायलाच हवं, यांनी सर्व गेमच फिरवून टाकला आहे. आता मंजुळी आणि माझं लग्न पुन्हा पुढे ढकललं तर मग काय करायचं हाच प्रश्न आता त्याला पडलेला असतो. त्यामुळे तो आता म्हणतो की काहीही करून हे लग्न व्हायला हवं होतं. मोनिका मॅडमला त्या मुलीचं ऐकायची काय गरज होती, या स्वराला सुद्धा मी अजिबात सोडणार नाहीये असं म्हणून साहेबराव आता खूपच चिडतो. काही वेळाने आता तेथे मोनिका येते आणि म्हणते काय झालं. तेव्हा आता साहेबराव म्हणतो मोनिका मॅडम, मला हे अजिबात आवडलेलं नाहीये, तुम्ही त्या कार्ट्यांचं एवढं का ऐकता, त्यांना खडेबोल सुनवायला तुम्हाला काय होतं. त्यावरती आता मोनिका म्हणते हे पहा, एकीकडे स्वरा आणि दुसरीकडे माझी पिहू, म्हणजे त्या दोघींचंही आमच्या घरात सर्व काही सर्वजण ऐकतात, त्यामुळे मलाही ऐकावं लागतं आणि मल्हार फक्त माझ्या पिहूचं ऐकतो, ते म्हणजे पिहूवर तो विश्वास ठेवतो आणि पिहूला आत्ता हा विश्वास देणं महत्त्वाचं होतं. कोणता विश्वास माहिती आहे का? तुमचं आणि मंजुळाचं लग्न हे होणार नाही आपण पूर्णपणे खात्री करून घेतल्याशिवाय. हा विश्वास तिला देणं महत्त्वाचं होतं, कारण की तुम्हाला माहीत नसेल माझी पिहू खूप हुशार आहे. त्यावरती साहेबराव म्हणतो, तुम्ही हे चांगलं केलं नाही. जर मंजुळीचं आणि माझं लग्न झालं नाही तर मग बघा मी काय करतो ते, असं म्हणून तो तिच्यावर खूपच ओरडतो. तेव्हा मोनिका देखील त्याच पद्धतीने त्याला चांगलीच धडा शिकवते आणि त्याच्यावर ओरडते आणि जाता जाता साहेबरावाला ताकीद देऊन जाते की काहीही झालं तरी असंच सांगायचं की तुमचं आणि मंजुळाचं लग्न पुढे ढकलण्यात येतंय, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, माझंच तुम्हाला ऐकावं लागेल जर तुम्हाला त्या मंजुळाबरोबर लग्न करायचं असेल तर. तेव्हा आता साहेबरावाचा देखील नाईलाज होतो. इकडे गुरुजी हे घरी आलेले असतात. आई म्हणतात, गुरुजी एखादा चांगला मुहूर्त काढा, कारण आम्हाला थाटामाटामध्ये आमच्या मंजुळाचं लग्न करून द्यायचं आहे. एकदा का ती तिच्या सासरी गेली मग वर्षातून एक दोन वेळाच इकडे येईल, मग आमची आणि तिची जास्त भेट व्हायची नाही. आता विजय देखील म्हणतो, लवकरात लवकरचा मुहूर्त काढा. तेव्हा आता गुरुजी मुहूर्त पाहत असतात. तेवढ्यातच मोनिका तेथे येते. स्वरा आणि पिहू या दोघीही लगेच तिला खुणावू लागतात. ती म्हणते की हो, पण नवरदेव कुठे आहे असं विजय विचारतो आणि ग्रहतारे काय म्हणतायत, त्यांच्या लग्नाचा योग कधी आहे असंही तो विचारू लागतो. मंजुळा मनातल्या मनात विचार करू लागते, मी ह्या साहेबरावाला घरात पुन्हा कधीही येऊ देणार नाही आणि या माणसाची सावलीसुद्धा पडू देणार नाही, माझं काय व्हायचं ते होऊ देत. आता विजय हा त्यानंतर साहेबरावाला बोलवून घेतो आणि म्हणतो, लग्नाची तारीख निघाली बरं का. तेव्हा साहेबराव तेथे शांतपणे आणि मोनिकाकडे खूपच रागात पाहू लागतो. आता साहेबराव, तुम्हाला काय झालं, तुम्ही एवढे शांत शांत का, असं आता लगेच मल्हार विचारू लागतो. तेव्हा साहेबराव म्हणतो, काही नाही, तुमचं आपलं चालू द्यात. तर गुरुजी आता मुहूर्त काढू लागतात. ते पाहून मोनिका म्हणते, थांबा, तारीख अजून ठरवू नका, कारण साहेबराव भाऊजींना अजून थोडा वेळ पाहिजे मंजुळाबरोबर वेळ घालवण्यासाठी. म्हणून तो मंजुळाकडे पाहतो आणि मोनिकाकडे सुद्धा. त्यावरती आता सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. सर्वजण त्याला विचारू लागतात की अचानक काय झालं, एवढे दिवस तर गुडघ्याला बाशिंग बांधून तुम्ही उभे होतात की लग्न करायचंय म्हणून, आणि मग असं अचानक काय झालं? ते साहेबराव म्हणतो, काही नाही, मी तुम्हाला म्हटलो ना थोड्या दिवसांनी करू लग्न, आणि जर मंजुळाची मुलगी म्हणजे स्वराज खुश नसेल तर मंजुळा देखील लग्नामध्ये कशी खुश असेल, कारण मुलगीसुद्धा आईबरोबर खुश असायला हवी ना, असं म्हणून आता तो खूपच खुश असतो. तेव्हा स्वराला जरा वेगळाच डाऊट येतो. त्यानंतर आता मोनिका म्हणते, तुम्ही मुहूर्त काढा, तारीख आहे ना ती जरा लांबचीच धरा, म्हणजे दोघांनाही एकत्र असा एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ मिळेल. ठीक आहे असं आता गुरुजी म्हणतात. मग त्यानंतर साहेबराव म्हणतो, तोपर्यंत मी इथेच मंजुळाबरोबर थांबतो. तेव्हा मंजुळाला आता खूपच राग येतो, मोनिकाला देखील. मंजुळा म्हणते, लवकर लग्न झालं असतं तर या माणसाच्या कचाट्यातून माझ्या घरातील सर्वांना मी सोडवलं असतं, परंतु हा अजूनही त्रास देत राहणार. तर आता काही वेळाने स्वराही एकदम शांत होऊन जाते, ती रूममध्ये जाते. तर आता पिहू विचारते, काय झालं, आता सर्व तुझ्या मनासारखं घडतंय ना? ती आता स्वरा म्हणते, अगं मला तर वेगळंच काहीतरी चित्र दिसतंय इथे. साहेबराव काका एवढ्या सहजासहजी हार मानणारे नाहीत, एवढ्या लवकर लग्न ठरणार नाही म्हटल्यावर ते चिडू शकले असते, परंतु तसं केलं नाही. त्यांच्या मनात वेगळंच काहीतरी आहे असं मला वाटतंय. त्यावरती पिहू म्हणते की तुला खरंच असं वाटतंय का? चल मग त्यांच्या रूममध्ये आपण काय कारण आहे ना ते शोधूयात. तेव्हा स्वरा ठीक आहे असं म्हणते. दोघीही रूममध्ये येतात. आता तेथे आल्यानंतर त्या इकडे तिकडे काहीतरी शोधणार असतातच तेथे आता साहेबराव येतो आणि म्हणतो, पिहू बेटा तू मला भेटायला आलीस, खरंच खूप छान झालं. तेव्हा पिहू म्हणते, हो आम्ही तुम्हालाच भेटायला आलोय, कडून काहीतरी माहिती आम्हाला पाहिजे. तेव्हा साहेबराव म्हणतो, काय पाहिजे तुम्ही बोला फक्त. त्यावरती स्वरा म्हणते, मला असं का वाटतंय, कारण तुम्ही जे काही बाहेर बोलला होतात ना ते सर्व काही खोटं बोलला होतात. तुमच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन जरा वेगळ्याच काहीतरी सांगत होत्या. कारण मंजुळा आईंबरोबर लग्न करण्यासाठी तुम्ही तर खूप उतावळीत झाला होतात, मग लग्न पुढे ढकललं म्हणून तुम्ही एवढे खुश का? साहेबराव काका आम्हाला कळतच नाही तुमच्या मनात नक्की काय आहे आणि आम्हाला ही गोष्ट समजली पाहिजे. त्यावरती आता साहेबराव म्हणतो, मी तुमच्या आईची शपथ घेऊन सांगतो की मी जे बोलतोय ना ते खरं बोलतोय. अगं तुम्हीच जर खुश नसाल तर मग मी लग्न तरी कसं करणार, असं म्हणून आता तो बाजू सावरून घेतो. परंतु स्वराला आता अजिबात त्याच्या बोलण्यावर विश्वासच नसतो, म्हणून ती सारखी खोदून खोदून विचारते. आता साहेबराव लगेच काही पण बोलू लागतो. ते पाहून स्वरा आता मंजुळाचा फोटो घेऊन येते आणि म्हणते, माझ्या आईच्या या फोटोची शपथ घेऊन सांगा तुम्ही खरं बोलताय की खोटं, यामागे तुमचा काही प्लॅन तर नाही ना? आणि माझे गुरुजी काय म्हणतात माहिती आहे का, जर आपण आपल्या आवडत्या व्यक्तीची खोटी शपथ घेतली तर मग तो माणूस मरतो. त्यावरती आता साहेबराव म्हणतो, मी खोटी शपथ कधीही घेऊ शकत नाही माझ्या मंजुळीची, कारण माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. असं म्हणून तो आता मंजुळाची खोटी शपथ घेतो आणि म्हणतो, या मुलीचं रक्त मी सांडवणारच, म्हणजे ह्या मुलीचा काटा मी काढणारच, आता हिच्याकडे मी बघतोच. तेव्हा मी जसं मंजुळासाठी काही पण करायला तयार आहे तसं तू तुझ्या आईसाठी काही पण करशील का, असं तो स्वराला विचारू लागतो. स्वरा म्हणते, हो नक्कीच करणार. तर पिहू म्हणते, नक्की काय करायला सांगणार आहे तुम्ही स्वराला?
पुढे साहेबराव म्हणतो, बघतच राहा आता काय होतंय. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता मंजुळाची जी साडी असते ती तो स्वराला नेसायला सांगतो. स्वरा ती साडी नेसते खरी, परंतु आता तो म्हणतो, हे जे चाळ आहेत ना ते तुझ्या पायात बांध. स्वरा आता कोणताही विचार न करता ते करते सुद्धा. काही वेळाने आता इकडे मंजुळाला भनक लागते की काहीतरी होतंय नक्की आतमध्ये. बाहेर झाडं लावत असते तशीच ती चिखलाचा हात घेऊन आतमध्ये येते आणि समोर पाहते तर साहेबराव स्वराच्या पायामध्ये ते घुंगरू बांधत असतो. मंजुळा आता खूपच चिडते. पुढे येऊन आता साहेबरावाच्या कानाखाली मारते आणि म्हणते, हे तू कधी करायचं नाही येस, नाही तर तुझी आणि माझी गाठ आहे. असं म्हणून ती स्वराला आणि पिहूला बाहेर जायला सांगते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.